प्रत्येकाला अजून एक प्रश्न पडलेला आहे की हे ड्रॅगन फ्रूट नेमकं लागतं कसं? बाजारामध्ये ज्यावेळेस ड्रॅगन फ्रूटची भारतामध्ये शेती करायला चालू झाली, पाच सात वर्ष झालं, दहा वर्ष बी झालं असेल, पांढऱ्या कलरचं ड्रॅगन फ्रूटचा गाभा यायचा आतमध्ये. पण परत काही सुधारित जाती आल्या. आता ही माझ्या हातात जे फळ आहे हे जम्बो ड्रॅगन फ्रूटचं आहे, याला जम्बो म्हणतात. याचं फळाची साईज साधारणतः मिनिमम सहाशे ग्रॅम असते आणि हे खायला खूप सुंदर आणि खूप गोड आहे. खात असताना ह्याला आपण जशी इतर फळं खातो त्या इतर फळाच्या तुलनेमध्ये हे तेवढंच गोड आहे, तेवढंच चांगलं लागतं. हे बिलकुल बेचव नाही आहे. आणि अजून एक गोष्ट, हे नॅचरली ज्यावेळेस फ-, फळं आपण दुसरी पिकवत अस-, असतो त्याच्यापेक्षा दहा टक्के पण खतं औषधं लागत नाहीत, त्यामुळे हे नॅचरली येतं, झाडावरतीच पिकलेलं असतं आणि ते पिकल्यानंतरच बाजारात विकायला जातं. त्यामुळे याला वेगळी कोणती प्रोसेस नाही आहे पिकवण्यासाठी पण. आणि हे खूप अतिशय